नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, महायुतीत पालकमंत्री पदावरून तू तू मैमय सुरूच, शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस आमने सामने. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. नाशिक व रायगड जिल्ह्यातील पालकमंत्रीपदाचा तिढा आजही कायम असून महायुतीतील घटक पक्ष शिवसेनेला व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तू तू मैमय सुरू आहे. नाशिक व रायगड जिल्ह्यातील पालकमंत्रीपदाचा स्थगिती दिली असली तरी अजित पवार पक्षाच्या नेत्या मंत्री आदिती तटकरे यांना रायगडचे पालकमंत्रीपद दिल्याने एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील नाराजी आजही कायम आहे. रायगडचे आमदार भरत गोगावले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका केली होती, तेव्हा गोगावले यांना आवर घाला असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून शिंदेच्या शिवसेनेला देण्यात आला आहे. भरत गोगावलेंनी आपली उंची पाहून बोलले पाहिजे. आम्हाला काढायचे म्हणजे तू गुवाहाटीमधील हॉटेलच्या बाहेरचे आणि हॉटेलमधील व्हिडिओ आम्ही काढू शकतो. एकनाथ शिंदे यांनी गोगावलेंना आवर घालावा. सर्व सुरळीत सुरू असताना दुस्तीत कुस्ती करू नये असा इशारा राष्ट्रवादीचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी दिला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.